तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणी तालुकास्तरीय शिक्षक दिन उत्साहात साजरा. प्रत्येक व्यक्ती यशस्वी होण्यासाठी व्यक्तीच्या जीवनामध्ये गुरुला खूप महत्त्व असतं. गुरुमुळेच आपण उत्तम माणूस म्हणून घडत असतो, आपले भविष्य उज्ज्वल करत असतो, असं मत निपाणीच्या आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी व्यक्त केले. त्या निपाणी येथे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन जयंती निपाणी तालुकास्तरीय शिक्षक दिन कार्यक्रम अध्यक्षस्थानावरून बोलत होत्या. प्रारंभी विद्यार्थ्यांनी नाडगीत गायले. या कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक गटशिक्षणाधिकारी महादेवी नाईक यांनी केलं. कार्यक्रमाच्या हस्ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचं पूजन आणि मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. पुढे बोलताना सौ जोल्ले म्हणाल्या, आजच्या स्पर्धात्मक जगामध्ये विद्यार्थ्यांना उत्तम मार्गदर्शन करण्यासाठी शिक्षकांचे कार्य महत्त्वपूर्ण असतं. निपाणीमध्ये शिक्षक भवनसाठी आमदार फंडातून वीस लाख रुपये आणि जोल्ले उद्योग समूहाच्या माध्यमातून पाच लाख रुपये असा निधी उपलब्ध करून दिलेला असून उत्तम पद्धतीनं गुरुभवन निर्माण होणार असल्याचं सांगितलं. बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे म्हणाले, आपल्या अंतर्गत जीवनासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी मार्गदर्शक म्हणून शिक्षक महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असतात. बाह्य सुखासाठी, अंतर्गत बदलासाठी शिक्षण महत्त्वपूर्ण योगदान देत असतं. शिक्षण नसेल तर मानवाची प्रगती होणं शक्य नसल्याचं सांगितलं. प्राणलिंग स्वामीजी यांनी आशीर्वचनातून मार्गदर्शन केलं. यावेळी निपाणी नगरीच्या नगराध्यक्ष सोनल कोटडिया यांनी मनोगत व्यक्त केलं. शिक्षक दिनाचं औचित्य साधून निवृत्त शिक्षक व आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेल्या शिक्षकांचा मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी उपाध्यक्ष संतोष सांगावकर, नगरसेवक जयवंत भाटले, राजू कुंदेशा, अरुणा मुतकुडे, राजगौंडा कागे, Suresh Kamble, Sunil Shewale, M T Jangaundar, S M Padlale यांच्यासह B R C, C R C शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ಕಾಣಿಸ್ತೈತಿ ಅಂತ ಮೊದಲು ಹೇಳ್ತೀವಿ. ಹಂಗ ಶಿಕ್ಷಕರು ಅಂತಂದ್ರೆ ಅಜ್ಞಾನವೆಂಬ ಕತ್ತಲೆಯಿಂದ ತುಂಬಿದಂಥ ಕಣ್ಣುಗಳಿಗೆ ಅಂಜನ ಅಂತಕ್ಕಂಥ ಕಾಡಿಗೆಯನ್ನ ಹಚ್ಚಿ ನೀವು ಜ್ಞಾನದ ಬೆಳಕನ್ನ ಕೊಡುವಂತಹ ನೀವೆಲ್ಲ ಗುರುಗಳಿಗೆ ಇವತ್ತು ನಾವು ಎಷ್ಟು ನಮನಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿದ್ರೂ ಕೂಡ ಕಡಿಮೆ ಅಂತೇಳಿ ನಾನು ಇಲ್ಲಿ ಅನ್ನೋದಕ್ಕೆ ಬಯಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಯಾಕೆ ಅಂತಂದ್ರೆ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಇರ್ತಕ್ಕಂಥವ್ರು ಎಲ್ಲರೂ ಹೇಳಿದ್ರು, ಇವತ್ತು ನಾನು ಕೂಡ ಅಭಿಮಾನದಿಂದ ಹೇಳ್ತೀನಿ, ಶಶಿಕಲಾ ಅಂತ ಹೇಳಿ ಹುಟ್ಟಿದಂಥ ಒಂದು ಮಗು ತನ್ನ ಜೀವನದ ಒಂದು ಕ್ರಮದಲ್ಲಿ ಬೆಳೀತಾ ಬೆಳೀತಾ ಇವತ್ತು ನಿಪ್ಪಾಣಿ ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿ ಇಷ್ಟೊಂದು ನಾನು ಸಾಧನೆ ಮಾಡಬೇಕು ಅಂತಂದ್ರೆ ಇದರಲ್ಲಿ ಶಿಕ್ಷಕರ ಪಾತ್ರ ಬಹಳ ದೊಡ್ಡದು ಅಂತ ಹೇಳಿ. ನನಗೆ ಕಲಿಸಿದಂಥ ಶಿಕ್ಷಕರು, ಅವರು ಅಂಗನವಾಡಿ ಶಿಕ್ಷಕರಿರ್ಬೋದು, ಪ್ರೈಮರಿ ಇರ್ಬೋದು, ಪ್ರೀ ಪ್ರೈಮರಿ ಇರ್ಬೋದು, ಹೈಸ್ಕೂಲ್ ಇರ್ಬೋದು, ಕಾಲೇಜ್ ಇರ್ಬೋದು, ಯಾವುದೇ ಘಟ್ಟದಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಶಿಕ್ಷಕರನ್ನ ನಾನು ಯಾವತ್ತೂ ಕೂಡ ಮರೆಯೋದಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ಆ ಗುರುಗಳಿದ್ರು ಅಂತ ಹೇಳಿ ನನ್ನನ್ನ ತಿದ್ದಿ ತೀಡಿ ಇಷ್ಟು ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಿಂದ ಒಬ್ಬ ಕರ್ನಾಟಕದ ಸಚಿವೆ ಆದರೂ ಕೂಡ ಅದನ್ನ ನಿಭಾಯಿಸುವಂತ ಶಕ್ತಿ ಯಾರಿಂದ ಬಂತು ಅಂತಂದ್ರೆ ಅದು ಗುರುಗಳಿಂದ, ಶಿಕ್ಷಕರಿಂದ ಅನ್ನೋದನ್ನ ನಾನು ನನ್ನ ಜೀವನದಲ್ಲಿ ಅರ್ಥಕೊಂಡಿದ್ದೀನಿ ಮತ್ತು ಗುರುಗಳನ್ನ ನೆನೆಸ್ಕೊಂಡು ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ದೀನಿ. ಹೇಳ್ತಾರೆ ಮ- ಏನು, ಮನೆ ಮೊದಲ ಪಾಠಶಾಲೆ, ತಾಯಿ ತಾನೇ ಜನನಿ ತಾನೇ ಮೊದಲ ಗುರು ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. साठी ऑलरेडी दिलेलं आहे, आता काम सुरू झालेलं आहे आणि मी सांगितलेलं आहे तुमच्या अध्यक्षांना की अजूनही कुठं काम थांबतंय तिथं सांगा. आणि मी म्हटलं होतं ह्या वर्षी आपण गुरुभवनामध्ये कार्यक्रम करूया म्हणून, परंतु थोडा वेळ झाल्यामुळं ते काम झालं नसल्यामुळं थोडंसं मागं पडलं आहे. म्हणून पंचवीस लाखाचा निधी वीस लाख माझ्या आमदार फंडातून, पाच लाख जोल्ले ग्रुपमधून, आणि ते संपूर्ण होतोपर्यंत आपण टार्गेट ठेवा की पुढच्या ह्या शिक्षक दिनापर्यंत आपण गुरुभवन कंप्लीट करायचं आहे आणि त्याला लागणारं जे कमी पडलं आहे ते अजूनही आपण देऊन ते कंप्लीट करण्याचा प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न माझ्याकडून राहणार, ह्याच्यात काही संशय नाही आहे.